बातमीपत्रात मी जाई वैशंपायन आपलं स्वागत करते. पाहूया बातम्या विस्तारानं. पंतप्रधान नरेंद्र मोदी आजपासून जॉर्डन, इथियोपिया आणि ओमानच्या दौऱ्यावर जाणार आहेत. परराष्ट्र व्यवहार मंत्रालयानं ही माहिती दिली आहे. पहिल्या टप्प्यात पंतप्रधान जॉर्डनचे राजे अब्दुल्ला द्वितीय बिन अल हुसेन यांच्या निमंत्रणावरून जॉर्डनला भेट देणार आहेत. दोन दिवसांच्या जॉर्डन दौऱ्यात पंतप्रधान मोदी आणि जॉर्डनचे राजे अब्दुल्ला द्वितीय बिन अल हुसेन यांच्या बैठकीत दोन्ही देशातील संबंधांचा सर्व पैलूंनी आढावा घेतला जाईल. प्रादेशिक महत्त्वाच्या मुद्द्यांवरही दोन्ही नेते चर्चा करतील. भारत आणि जॉर्डन यांच्यातल्या राजनैतिक संबंधांना पंचाहत्तर वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्तानं आयोजित या बैठकीच्या अनुषंगानं भारत जॉर्डन यांच्यातल्या द्विपक्षीय संबंधांना अधिक बळकटी देण्याचे प्रयत्न होतील. त्याबरोबरच परस्पर विकास आणि समृद्धीच्या दृष्टीनं नवनवीन क्षेत्रातल्या संधींचा आढावा घेणं आणि प्रादेशिक शांतता, समृद्धी, सुरक्षितता आणि स्थैर्य यासाठीच्या वचनबद्धतेचा पुनरुच्चार करण्यावर यावेळी भर दिला जाईल. पंतप्रधान मोदी आणि जॉर्डनचे राजे उद्या भारत जॉर्डन व्यापार संमेलनाला संबोधित करणार आहेत. ऐतिहासिक शहर पेट्रालाही पंतप्रधान भेट देणार आहेत. पंतप्रधान जॉर्डनमध्ये राहणाऱ्या भारतीय समुदायाशीही संवाद साधणार असून त्यांच्या भेटीबद्दल भारतीय समुदायात उत्सुकता दिसून येत आहे. जॉर्डननंतर उद्या दुसऱ्या टप्प्यात पंतप्रधान मोदी इथियोपियाच्या दौऱ्यासाठी रवाना होणार असून दोन हजार अकरा नंतर भारताच्या पंतप्रधानांचा हा पहिलाच इथियोपिया दौरा असेल. इथियोपिया ग्लोबल साऊथमधील म्हणजे विकसनशील देशांमधील एक महत्त्वाचा भागीदार देश आहे. सतरा आणि अठरा डिसेंबरला तिसऱ्या टप्प्यात पंतप्रधान ओमानच्या दौऱ्यावर जाणार आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा हा दुसरा ओमान दौरा आहे. संसदेच्या हिवाळी अधिवेशनाचा शेवटचा सप्ताह आजपासून सुरू.